हाय, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, जो आवाज येतोय ना, तो आवाज आहे गणपती बाप्पाच्या आगमनाचं जी चाहूल आहे ती लागलेली आहे. तर मला तर खूप एक्साइटमेंट झाली की तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करण्यासाठी. माझा आवाज येत नसेल कदाचित जास्त, पण गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल जी आहे ती लागलेली आहे. गणपती बाप्पा येणार आहेत. म्हणजे इथे ना आधीच आणून ठेवतात गणपती बाप्पांना आणि फक्त हे करत नाही, ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते त्या दिवशीच दाखवलं जातं. तर बघूया, व्हिडिओचा जर आवाज जास्त नाही आला तर मग मी नंतर बोलेन. पण बघा, गणरायांचं आगमन होत आहे. काय उत्सुकता आहे, काय एक्साइटमेंट आहे, मला ना राहवलं नाही, तुमच्यासोबत शेअर करायचीच होती ही गोष्ट, म्हणून मी करते. बघा काय आवाज येतोय आणि तो उत्साह असा जागतोय आपोआपच, नाचत गाजत वाजत गाजत गणरायाचं स्वागत होत आहे. हे बघा, मी आलेली आहे टेरेसवर आणि टेरेसवरून मी म्हटलं चला तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. तर बघा, मी आलेली आहे टेरेसवर आणि वरून म्हटलं चला, मला ना राहावलंच नाही अक्षरशः, काय सांगायचं, असा आवाज येत होता. आणि अनन्या म्हणत होती की दीदी बघ, गणपती बाप्पा येत आहेत, गणपती बाप्पा येत आहेत. आणि त्रिशू नेमकीच उठली होती, त्रिशिकाला घेऊन ती खाली गेलेली. मी म्हणलं मी तर काय खाली येणार नाही, वरून टेरेसवरूनच बघेन म्हटलं. आणि बघते तर काय मस्त वाजत गाजत नाचत गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. काय होतं इथे मोठे गणपती वगैरे पण अजून असतात, भरपूर जण घरोघरी गणपती बसवत असतात, त्यामुळे कदाचित आधीच आणून ठेवतात आणि त्यानंतर बहुतेक हे करत असतील, झाकून वगैरे ठेवत असतील आणि त्यानंतर गणपती बाप्पाचं हे करत असतील, असं असावं कदाचित. पण आधीच एक दोन दिवस आधीच हे करून घेतात, आणून ठेवतात गणपतीला, असं आहे इथे. तर बघा, मस्त वाजत गाजत गणपती बाप्पांना घरी घेऊन जात आहेत. तर कोकणामध्ये घरोघरी गणपती असतात. अगदी ज्या दिवशी म्हणजे आता गणपती बसायच्याच दिवशी अगदी सगळ्यांचं शक्य होत नाही ना एकाच दिवशी, हे होतं, ट्रॅफिक होऊन जातं एकदम, सगळ्यांचं जर एकाच दिवशी म्हणलं तर हे होतं कदाचित, म्हणून एक दोन दिवस आधीच गणपती बाप्पांचं आगमन घरी करून घेत असावेत, असं काहीतरी असेल, तेच रिझन आहे. पाण्यापावसाचे दिवस आहे त्यामुळेही कदाचित असं असावं. आणि गणपती बाप्पांचं एक व्यवस्थित वेळेवर त्यांचं जी पूजा आहे ती व्हावी ह्यासाठी म्हणून हे असं केलं जातं की एक दोन दिवस आधीच त्यांनाचा आगमन करून घेतलं जातं इकडे, असं आहे. आणि ज्या दिवशी आपलं गणेश चतुर्थी असते त्या दिवशीच मग गणपती बाप्पाचं मुखदर्शन केलं जातं आणि त्यांची मनोभावे पूजा जी आहे ती केली जाते. पुढे मग 10 ते 11 दिवस गणपती बाप्पा घरीच असतात आणि त्यांचं जी सेवा आहे ती करायला मिळत असते.
सगळ्यांना. असं असतं काय, म्हणजे आमच्या गावाकडे असं असतं की 1.5 दिवसाचा सुद्धा गणपती बसवला जातो. 1.5 किंवा 5 दिवसाचा किंवा मग 10 दिवसाचा, 7 दिवसाचा असं बसवतात. कोणी ज्याच्या त्याच्या इच्छेने बसवत असतात, किती दिवस बसवायचा आहे ते. तर छान असं वर आलेली मी टेरेसवर आणि मला ना राहावलंच नाही अक्षरशः. असं होतं, असं गणपती बाप्पा येणार आहे म्हटलं की ती उत्सुकता वेगळीच असते. भक्तिभावाने आपलं मन ना असं ओसंडून वाहत असतं.
तर चला भेटूया अशाच एका
नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा आणि काळजी घ्या स्वतःची. हा जो गणेश उत्सव आहे तो छान असा सेलिब्रेट करा, गणरायाचं स्वागत करा आणि गणरायाच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत हीच मी तुम्हा सर्वांना सदिच्छा देते आणि मी इथेच माझ्या व्हिडिओला पूर्ण विराम देते. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सहित.